नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. ahmednagar स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत चापडगाव व आखेगाव तालुका शेवगाव येथे सशस्त्र दरोडा घालणारे 5 आरोपींना 2,49,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद केलंय. फिर्यादी कमलेश सुभाष वाल्हेकर 21 डिसेंबर 2023 रोजी त्यांच्या कुटुंबासह घरामध्ये झोपलेले असताना रात्री 1 ते 2च्या दरम्यान अनोळखी चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश करून फिर्यादी तसेच त्यांच्या कुटुंबियांना चाकूचा धाक दाखवून मोबाईल, सोन्याच्या चांदीचे दागिने, मोटरसायकल, TV, gas शेगडी, 6 शेळ्या असा एकूण 1,08,700 रुपये किमतीचा मुद्देमाल दरोडा टाकून चोरून नेलाय. तसेच दिनांक 24 डिसेंबर रोजी फिर्यादी अभय राधाकिसन पायघन यांच्या घरामध्ये रात्री 1च्या सुमारास अनोळखी चोरट्यांनी प्रवेश करून फिर्यादीची आई मंगल पायघन हिचे डोळ्याच्या जवळ धारदार शस्त्राचे तसेच रामकिसन पांडू काटे यांना मारहाण करून 50,000 रुपये रोख रक्कम दरोडा टाकून चोरून नेला आहे.
शेवगाव तालुक्यातील चापडगाव आणि आखेगाव या दोन गावांमध्ये शेतवस्तीवरती पायघन कुटुंब यांच्या घरी साधारण 7-8च्या संख्येने काही चोर आलेले होते. साधारण रात्री 1 वाजेच्या सुमारामध्ये त्यांनी घरात प्रवेश करून आणि फिर्यादी यांना मारहाण करून त्यांच्या मोबाईल, रोख रक्कम साधारण 70 ते 80 हजार रुपये आणि गॅस शेगडी आणि शेळ्या असा मुद्देमाल चोरून घेऊन गेलेले होते. सदर गुन्ह्याचा तपास शेवगाव पोलीस स्टेशन करत असतानाच स्थानिक गुन्हे शाखेनेही हा तपास सुरू केलेला होता. एकंदरीत गुन्ह्याची पद्धत आणि आरोपींची माहिती घेता गुन्ह्यात दीपक गौतम पवार, गोविंद गौतम पवार, किशोर दस्तगीर पवार, राजेश दिलीप भोसले आणि त्यांचे साथीदार हे निष्पन्न झालेले होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तिथे आंबट टाकळी, तालुका पैठण येथे जाऊन तिथे छापा टाकून साधारण याच्यातल्या 8-9 आरोपींपैकी 5 आरोपींना ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यांच्याकडनं मोबाईल, गुन्ह्यात वापरलेल्या मोटरसायकल तसंच काही रोख रक्कम आणि शेळ्या या जप्त करण्यात आलेल्या आहेत.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.